Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ.
मोडनिंब येथे बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना, भिक्खू संघाचं पुष्पवृष्टीत स्वागत. मोडनिंब येथील आंबेडकर नगरात नुकतंच बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना पूज्य भंते धम्मबोधी यांच्या हस्ते करण्यात आली. या अगोदर मोडनिंब ग्रामपंचायतीसमोर पूज्य भंते धम्मबोधीसह 20 भिक्खूंचे आगमन झालं. ग्रामपंचायतीसमोरून ते आंबेडकर नगरपर्यंत बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी आलेल्या या बौद्ध भिक्खू संघाचं रस्त्यावरती फुलांच्या पायघड्या आणि पुष्पवृष्टी करत पायी चालत फेरी काढण्यात आली. त्यानंतर आंबेडकर नगरातील बोधिवृक्ष विहारात पूज्य भंते धम्मबोधी यांच्या हस्ते बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी मोडनिंबमधील पाली भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्वागत करत आपले मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रम प्रसंगी कुर्डवाडीचे माजी नगरसेवक अमरकुमार माने, कालिदास जानराव तसेच संजीव शिंदे, मोडनिंबमधील माजी उपसरपंच डॉक्टर सागर गिड्डे, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सुर्वे, अनिल शिंदे, वेताळ परिवाराचे प्रकाश गिड्डे, चंद्रकांत गिड्डे, मोडनिंब ग्रामपंचायतीचे उपसरपंच अमित कोळी, अतुल गाडे, उदय जाधव, अनिल सावंत, जयवंत ओहळ, माधव सुर्वे, नंदकुमार लादे, भाजपाचे धनाजी लादे, ॲडव्होकेट गणेश सुर्वे, सुजित बाबर, शहाजी खंदारे, ग्रामपंचायत सदस्य अमर ओहळ, बालाजी वाघमारे, जितेंद्र शिंदे, आप्पा शिंदे, गणेश नाईक, संतोष लंकेश्वरसह पालीभाषा प्रचारक संदीप शिंदे व क्षमा शिरोळे, गौतम ओहळसह ग्रामपंचायत सदस्य योगिता शिंदे, संगीता ओहळ, पूनम ओहळ, सोनाली शिंदे यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सुरेंद्र शिंदे यांनी केलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ.